श्री क्षेत्र माहूरगड येथील रेणुका देवी संस्थानच्या पायथ्याशी 110 दुकानदार आपला व्यापार करून उपजीविका करीत आहे. जवळच जंगल असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये वणवा लागणे दरवर्षी नित्याचाच प्रकार झाला आहे. 1 मार्च रोजी माहूरगडावर आग लागल्यामुळे आगीने रौद्र रूप धारण केले होते. यावेळी शहरातील माहूर नगर पंचायतची अग्निशामक गाडी वेळेवर दाखल झाल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. बांगडी, पातळ, ओटींसह हॉटेल व खेळण्याचे तसेच प्रसादाचे दुकान आहे. वनस्पतींसह दुकानदाराचे सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. दुकानदाराच्या पाठीमागच्या बाजूनेच वणवा पेटत येत असताना आगीने रौद्ररूप धारण केलं होतं. यावेळी माहूर नगर पंचायतची अग्निशामकसह कर्मचारी वेळेवर हजर झाल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. माहूरच्या नागरिकांसह माहूरचे नगराध्यक्ष फिरोज दोसानी, काँग्रेसचे कार्यकर्ते राजीव सौंदलकर, व्यापारी असोसिएशनचे सचिव संजय आराध्य, काँग्रेसचे नगरसेवक विलास भंडारी, राष्ट्रवादीचे नगरसेवक रणधीर पाटील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ताणूभाई, शेख नबी व रेणुका माऊली व्यापाऱ्यांचे सदस्यांसह सर्वात मोठी भूमिका असलेले माहूर नगर पंचायतचे अग्निशमन दलासह गणेश जाधव, विलास शिंदे, विजय शिंदे, ज्योतिबा खडसे, अविनाश रुणवाल, प्रवीण शेंडे यांनी मोलाची भूमिका घेऊन आग आटोक्यात आणली. तसेच वन विभागाचे वनरक्षक अमोल गेडाम, सूरज डाके वेळेवर हजर झाले. यावेळी रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. संजय घोगरे, अनवर खिच्चीसह पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.